नंदुरबार बनावट जन्ममृत्यू दाखल्यांचे रॅकेट उद्ध्वस्त, वकिलासह पाच जणांना अटक. नंदुरबार बनावट शासकीय शिक्के आणि कागदपत्रांच्या आधारे जन्ममृत्यूचे दाखले देणाऱ्या टोळीचा नंदुरबार पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणी एका वकिलासह पाच आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून लॅपटॉप, प्रिंटर आणि बनावट शिक्के जप्त करण्यात आले. शास्त्री मार्केटमधील एका सायबर कॅफेवर टाकलेल्या छाप्यात हा प्रकार उघड झाला. नगरपालिकेच्या काही कर्मचाऱ्यांशी संगनमत करून जून दोन हजार बावीस पासून हा गैरप्रकार सुरू होता. आर्थिक फायद्यासाठी सरकारी नोंदीत फेरफार केल्याप्रकरणी भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना केवळ अधिकृत केंद्रांमधूनच दाखले घेण्याचे आवाहन केले. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. अ, दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक गोपनीय बातमीदारा मार्फतीने मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन यांनी एका सायबर कॅफेवर छापेमारी टाकली होती आणि त्या छापेदरम्यान काही दस्तावेज अ, मिळून आले होते, जे प्रथमदर्शनी जन्म मृत्यू दाखले अ, सारखे दिसत होते. त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन श्री निलेश देसले यांनी अ, नगर परिषदचे जे संबंधित अधिकारी आहे, त्याचबरोबर सी ओ आहे, त्यांना संपर्क साधून त्यांना पत्रव्यवहार करून या दस्तावेजांची जे काही अ, अ, जे काही व्हॅलिडिटी आहे त्याबद्दल त्यांना विचारले असता प्रथमदर्शनी त्या डॉक्युमेंट्स जे आहेत ते खोटे असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने नगर परिषदचे जे अ, जन्ममृत्यू दाखला ब्रांच इन्चार्ज आहे त्यांची तक्रारीवरून अ, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोवीस ऑब्लिक सव्वीस नंदुरबार शहर पोलीस स्टेशन हा गुन्हा फोर्जरी, चिटिंग व अन्य चार्जेस अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीमध्ये दोन आरोपी यांना आपण अ, यांच्यावर अ, गुन्हा नोंदवून त्यांना अटक करण्यात आली होती. त्यामध्ये सायबर कॅफेचे जे ओनर आहे ते सामील आहे. त्याचबरोबर नगर परिषदमध्ये जन्ममृत्यू दाखला या सेक्शनमध्ये काम करणारा, कंत्राटी बेसीवर काम करणारा एक अ, इसम, त्यांनी हा सर्व आणि ह्या दोघांनी मिळून हा असं केलं. या पद्धतीने प्रथमदर्शनी एफ आय आर रजिस्टर करण्यात आली. तपासामध्ये अजून काही लोकांचे नाव निष्पन्न झाले. एकंदरीत यामध्ये पाच लोकांना आतापर्यंत अटक करण्यात आली आणि त्यांची सध्या पोलीस कोठडी सुरू आहे. आणि यामध्ये इतर आरोपी व घडलेली सर्व घटना याचा सखोल तपास करून पुढील तपास करण्यात येईल व आपल्याला अवगत करण्यात येईल.